नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलो आहोत स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला अल्टो के टेन व्ही एक्स आयमध्ये गाडी आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे, रिमोट गाडीला ए सी आहे चिल्डमध्ये, कंपनी सीट कुशन गाडीला अवेलेबल आहे. अजून गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असतानाच मित्रांनो व्हिडिओ प्ले होत असताना जो तुम्हाला नंबर डिस्प्लेवरती दिसतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आपल्याला स्वराज मोटर्स यांच्याकडून आलेली आहे. Tata Sumo ए वन गाडी आहे. दोन हजार दहाचं मॉडेल. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केली आहे दोन लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच जर जर तुम्हाला अजून गाड्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांची गाईडलाईन्स तुम्हाला भेटून जातील. कार लाईन्सच्या गाड्या कुठे भेटतील, Tata Sumo कुठे भेटतील, इतर गाड्यांचे सर्व सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला स्विफ्ट व्ही एक्स आयमध्ये आहे. वेदिका मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर आहे M H zero nine E K चाळीस अठ्ठ्याहत्तर नंबर आहे. दोन हजार सतराचा मॉडेल आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चारही टायर्स गाडीला नवीन गाडीला आहेत. रनिंग झालेलं आहे बहात्तर हजार पाचशे किलोमीटर. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोक कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव एकावन्न पंच्याऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार पंधराचा आहे. दहाव्या महिन्यातील सेवन सीटरमध्ये गाडी आहे. गाडीचं एक वर्ष इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर दोन गाडीला नवीन आहे. दोन सत्तर टक्केमध्ये गाडी आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. इचलकरंजी येथे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, अजून आपल्याला तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
नक्कीच तुम्ही तिथं जॉईन होऊ शकताय. तिथे फक्त गाडींच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करणारे आहेत, त्यांच्या सोयीसाठी आपण तो ग्रुप क्रिएट केलेला आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आलेलं आहे. स्विफ्ट डिझायर गाडी आहे व्ही एक्स आयमध्ये, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे, petrol plus C N G. Colour याचा व्हाईट असणार आहे. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेले चाळीस हजार किलोमीटर. टायर गाडीला कंपनीचे आहेत अजून. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ए सी आहे, ऑल पॉवर विंडो गाडीला आहेत, ॲटो मिरर गाडीला आहे ॲडजस्टेबलमध्ये. नॉन ॲक्सिडेंटली गाडी आहे, दोन एअरबॅग गाडीला आहेत, ए बी एस सिस्टम आहे. सहा लाख तीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन kolhapur Ichalkaranji इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. हुंडाईवाल्यांची ग्रँड I ten गाडी आहे. अस्टा मॉडेलमध्ये वन पॉईंट टू डिझेल व्हेरियंटवरती आहे. टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी आहे. मॉडेल दो चौदा तीन दोन हजार वीसचं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. kolhapur ट्रान्सफर गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. बावीस चार दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे एकोणचाळीस हजार किलोमीटर. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. टायर गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तर मी या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धती व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.